नमस्कार मैत्रिणींनो, आता आपण लोणी मावळा येथे जत्रेला आलेलो आहोत. हे आमचं प्रवेशद्वार आहे. आता आपण यात्रेला जातोय. यात्रा भरली आमच्याकडे. बघूया किती दुकानं आलेत. छोटीशी यात्रा भरते. लहान मुलांच्या खेळण्या सर्व. हाय.
ही लोणी मावळ्याची जत्रा, आमच्या गावची भैरवनाथाची यात्रा. सालाबादप्रमाणे यंदाही दुकान आलेली आहेत,
ह्याचे नाही.
चाळणे आहेत.
भरपूर चाळणे आहेत, खेळणे आहेत, पाळणे आहेत.
कप घ्यायचे का शोचे की? छान आहेत ना?
मस्त.
हे जत्रेत पण नसतं.
बांगड्या बांगड्या.
हा, आधी आपण यात्रा फिरून घेऊया, नंतर मग खरेदी करूया. आधी सगळी यात्रा बघूया. छान छान बांगड्या आहेत, नेकलेस आहे, मोत्याचे दागिने आहेत. हिरा, काय हवंय तुला?
मला खेळ.
खेळणी पाहिजे?
हा.
काय गॉगल घ्यायचा, कॅप घ्यायची, काय पाहिजे का? ही कॅप घे बघ, ही पिंक वाली.
कॅप. माझ्याकडे कॅप आहे खूप.
आहे का? केवढ्याला आहे बाबा ही कॅप? 100ला. सगळ्या 100ला आहे का ह्या? गॉगल आहेत. झालं. लाकडाचा पोळपाट कुठे मिळतो का बघूया ना. इथं प्लास्टिकचे आहे ना सगळे हे.
वडापाव घेऊन ठेवायचे असेल घेऊन ठेवा.
इकडे खाऊची जत्रा बघून येते आम्ही.
स्पेशल फालुदा. हा, आमच्या गावचं स्पेशल फालुदा.
स्पेशल फालुदा.
हा, हे झाड दाखवलं का?
हा, झाड.
हे फार वडाचं पूर्वीचं 100 ते 150 वर्षापूर्वीचं झाड आहे.
जास्त असेल.
जास्त असेल.
हम्म.
हा. हा, हा. इथे होते सगळे कुत्री जमा ना.
हे बघ, यांनी किती छान छान खेळणी घेतली.
अरे वा, काय घेतलंय?
काय बघ, काय घेतलं बघितलं ना? बघ काय घेतलंय.
बंदूक घेतली SLR. जायचं पाकिस्तानला जायचं
<laughs>
डायरेक्ट. दुकान वाढली म्हणून.
गुढी शेव, रेवड्या, ह्या पण गुढी शेव, शेव, लाडू, डाळ, जिलेबी, गरम गरम जिलेबी बनवतात.
बा, ही माळ आता आपल्याकडे होती. 10 रुपयाचे सेल. कोणतीही वस्तू दाखव.
सेल सेल सेल, कोणतीही वस्तू 10 रुपये, कोणतीही वस्तू 30 रुपये सेल. तुम्ही काय घेताय?
हे बघा, मनीषा खरेदी करते.
मनीषा खरेदी करते.
सिल्वर चेन घेतली.
रसिका. हा, सिल्वर चेन.
जत्रेची एक आठवण म्हणून एक वस्तू घेतली.
मस्त. आठवण, हा. वा.
तो फोटो तिकडे ते फोटो
असे आमचं छोटस गाव लोणी मावळा. आज भैरवनाथाची यात्रेनिमित्त ही यात्रा भरली आहे. हे बघा, छान छान इथे सगळे गरम गरम जिलेबी बनवतात. जिलेबी बनवताना दाखवते. हे बघा जिलेबी. उसाचा रस. चला तर मैत्रिणी, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद. सबस्क्राईब करा.